नमस्कार, कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण बनवूया idli sambar. झटपट तर होईलच आणि तितकंच टेस्टी पण होतो. तर एका कुकरमध्ये हिरवी मिरची आणि लाल मिरची थोडंसं फ्राय करून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये कांदे घालायचा. एक बटाटा मी इकडे बारीक कापून पाण्यामध्ये घालून घेतलेले, मग नंतर ह्याच्यामध्ये घालून घेतले. दोन टोमॅटो घातले. आपल्याला कमी जास्त आपल्या इकडे भाजी वापरू शकतो, म्हणजे मी इतकंच वापरले आहे, काही जास्त भाजी घातली नाही, एकदम म्हणजे सिंपलच भाजी घालून करत आहे. मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं एक दोन तीन चमचा सांबार पावडर घालून घ्यायचा. मग सगळे एक भाजी जे काही आपण घालतो ना ते सगळे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मिक्स झाले पाहिजे. मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतले. मग अर्धा तास मी इकडे तूर डाळ भिजत घातलेले आधीच, हे पण त्याच्यामध्ये घालून हे पण सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जे काही आपण मसाले घातले ह्याच्यामध्ये सगळे मिक्स झाले पाहिजे. अशा सिंपल आणि झटपट होणारे एकदा सांबार आपण करून पहा, तर प्रत्येक वेळी हाच सांबार इडलीला पाहिजे असं वाटतं. मग नंतर थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये घालून दोन किंवा तीन शिट्ट्या करून घ्यायचा. आपण ह्याच्यामध्ये गार पाणी घातले तरी पण चालते, पण गरम पाणी घातल्यामुळे डाळ आपलं छान मस्त शिजतो. आपण idli sambar करून घेतो ना, प्रत्येक वेळी सांबार आणि इडली वेगवेगळेच म्हणजे टेस्ट पाहिजे असं वाटतं, सेम नको असतं. एक एकदा हॉटेल स्टाईल पाहिजे असतं, एक एकदा घरामध्येच दुसऱ्यांच्या घरामध्ये खाल्लो त्यांचं सांबार आवडतं. तर एकदा अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सांबारसाठी फोडणी करून घेऊया. एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतले. मग थोडंसं त्याच्यामध्ये मेथी घालून घ्यायचा, मेथीचा वास खमंग येतो. मग त्याच्यामध्ये राई, जिरा, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट, अर्ध कांदा, चिमूटभर हळद, तिखट, थोडंसं सांबार पावडर घालून घेतले. ते सगळे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून घेतले. मग त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ वापरले, म्हणजे चवीनुसार छान लागतो. आपण कुकरमध्ये डाळ शिजून घेतले ते ह्याच्यामध्ये घालून घेतले. चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये पण थोडंसं घालायचं, आधी थोडंमध्ये डाळीमध्ये घातलेले आहे. आता पाणी जेवढं आपल्याला पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि लास्टला कोथिंबीर घालून छान मस्त उकळी आणायचं. तर आपलं इडलीचं सांबार तयार आहे. आपल्याला कसं वाटलं हा रेसिपी?
हा आणि idli sambar चटणीचा संपूर्ण रेसिपी आपल्याला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. हा इडली सांबारचा रेसिपी आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.